कीतीही जळालेला तवा असू द्या, कितीही गंज चढलेला तवा असू द्या किंवा कितीही खराब झालेला तवा असू द्या, जणू काही तुम्ही दुकानातून आणला असा तवा चमकेल. फक्त आज मी जी टिप्स तुम्हाला तवा घासण्याची दाखवणार आहे ती फक्त तुम्हाला फॉलो करायची आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपला तवा बिलकुलच खराब होणार नाही. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण जळालेला तवा असू द्या किंवा कितीही खराब झालेला तवा असू द्या, अगदी घरच्या घरी कसा साफ करायचा ते पाहूया. आता बघा, मी जो तुम्हाला तवा दाखवत आहे हा तवा माझा रोजचा वापरण्यातला आहे आणि 2 दिवस मी याच्यावर सारखा स्वयंपाक केला आणि हा तवा घासलेला नाही आहे, कारण की फक्त धुवून घेतलेला आहे, कारण की मला हा व्हिडिओ बनवायचा होता. तर हा जो तवा आहे किंवा याच्यापेक्षा कितीही जळलेला तवा असू द्या, कितीही गंज चढलेला तवा असू द्या, हा तवा आपल्याला घ्यायचा आहे आणि गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम झाला की बघा अशा प्रकारे त्याचा जो कीट आहे तो निघायला सुरुवात होतो. तर इथे मी पूर्णतः 10 मिनिटं हा तवा मोठ्या गॅसच्या पॉवरवर गरम करून घेतला आणि नंतर एक आपल्याला सराटा घ्यायचा आहे किंवा आपल्या घरी असलेली सुरीसुद्धा आपण इथे वापरू शकतो. एका एकूण सांडशीने आपल्याला हा तवा अशा प्रकारे धरायचा आहे आणि सराट्याने आपल्याला हा जो तवा आहे तो अशा प्रकारे घासायला सुरुवात करायची आहे. इथे एक टिप्स लक्षात ठेवायची की आपल्याला गॅस बंद करायचा नाही किंवा गॅसचा पॉवर कमीही करायचा नाही. आपल्याला गॅसचा पॉवर इथे मोठाच ठेवायचा आहे, म्हणून आपल्याला सांडशी हातोशी घ्यायची आहे, कारण की आपल्या हात जळण्याची इथे शक्यता असते. तर इथे बघू शकता या प्रकारे मी सांडशीने हा तवा धरलेला आहे आणि सराट्याने जिथे जिथे जंग चढलेला आहे किंवा जिथे जिथे हा तवा जळालेला आहे तिथे तिथे अशा प्रकारे घासायचा आहे. गॅसचा पॉवर मोठा असल्याकारणाने काय होईल की आपण जो तवा घासत आहोत त्याचा जो कीट आहे चढलेला किंवा जळालेला जो तवा आहे त्याचा जो जळलेला भाग आहे तो आपोआपच निघायला सुरुवात होतो. आणि आपण जसा जसा आपण हा जो तवा आहे तो घासायला सुरुवात करू तसा तसा जो खालचा कीट आहे किंवा जेवढाही याच्यावर असलेला कीट आहे तो निघायला सुरुवात होते. तर या पद्धतीने आपल्याला जो तवा आहे तो असा पलटवत पलटवत या साईडने पलटवायचा तर इकडला काठ घासायचा, तिकडल्या साईडने पलटवायचा तर इकडला काठ घासायचा. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गोलाकारमध्ये हा तवा जो आहे तो घासून काढायचा आहे. बघू शकता ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा तवा घासायचा आहे. आणि पूर्णतः कीट निघाल्यानंतर आपल्याला हा जो कीट आहे तो पूर्ण काढून टाकायचा आहे आणि आणखी तवा आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे. आणि जो तवावर जो कीट आहे तो तर निघालेलाच आहे, पण जो आणखी याच्यावर जास्त एकदम चढलेला जो तवा आहे तो सुद्धा कीट याचा निघायला सुरुवात होते. तर मी पहिला कीट याच्यातला काढून घेतलेला आहे आणि तो तेवढा भाग माझ्याच्याने स्किप झालेला आहे. तर मी तुम्हाला जेव्हा डबल गॅसवर तवा ठेवला ते इथे दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता डबलही जेव्हा मी हा तवा गॅसवर ठेवला तर याचा कीट अशाच प्रकारे निघत आहे. आता आपल्याला अशा प्रकारेच पूर्णतः जो तवा आहे तो घासत राहायचा आहे. जोपर्यंत याचा कीट निघत राहते तोपर्यंत आपल्याला हा तवा घासायचा. आता बघू शकता पूर्णतः कीट इथे निघालेला आहे आणि मी त्या तव्यावरचा जो कीट आहे तो पूर्ण काढलेला आहे आणि गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आणखी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता गरम गरम तव्यावर आपल्याला एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत पूर्णतः तव्याच्या काठापर्यंत पाणी येत नाही तिथपर्यंत आपल्याला पाणी या तव्यावर टाकायचं आहे. पाणी टाकायचं आहे आणि पाण्याला छान असं इथे गरम होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याची वाफ निघायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, याच्यात चम्मचभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि जर आपल्याकडे चिंच असेल तर आपल्याला 1 ते 2 चिंचेचे तुकडे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. जर घरी चिंच नसेल तर इथे तुम्ही 1 चम्मच दहीसुद्धा टाकलं तरी चालेल. तर इथे बघू शकता या प्रकारे चिंच मी टाकून घेतलेली आहे. आता याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. खडखड अशी उकळी आपल्याला या पाण्याला फुटू द्यायची आहे, कारण की जो याच्यावर गंज चढलेला आहे किंवा जो याच्यावर काळपटपणा आलेला आहे तो या चिंचेने व या मिठाने निघण्यास मदत होते. ही सुद्धा टिप्स फॉलो करा की जर आठवड्यातून एकदा आपण चिंच व मिठानं जर आपला तवा घासला तर याच्यावर चढलेला जो काळपटपणा आहे तो मात्र पूर्णतः निघण्यास मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी चिंच व मीठ पाण्यामध्ये घालून हे पाणी छान असं उकळून घेत आहे. तर इथे तुम्ही या प्रकारे आपल्याला अगदी 5 मिनिटे हा तवा जो आहे या तव्यावर घातलेलं जे पाणी आहे ते आपल्याला खडखड असं उकळून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे मी जेव्हा याच्यावरलं पाणी काढेन तेव्हा तुम्ही बघू शकाल की तवा खालून असा पांढरा असा पडायला सुरुवात झाला, म्हणजे याचा जो गंज आहे किंवा जो काळपटपणा आहे तो निघायला सुरुवात होतो. आता आपल्याला काय करायचं, तर या स्टेजवर आपल्याला इथे गॅस बंद करायचा. गॅस बंद करायचा आणि पूर्णतः पाणी थंड होईपर्यंत आपल्याला हे असं सोडून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पाणी लगेच फेकायचं नाही, तर पूर्ण थंड होईपर्यंत हे पाणी आपल्याला याच्यावरच असं ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला आंबटपणा व जे मिठाचा खारटपणा आहे त्याच्यामुळे याच्यावरचे डाग जे आहे ते कमी होण्यास मदत होते. आता बघा मी इथे लोखंडाचा तवा तुम्हाला कसा साफ करायचा ते दाखवत आहे, पण जर ॲल्युमिनियमचा तवा असेल तो सुद्धा आपण या पद्धतीने नक्कीच साफ करू शकतो. मला एक कमेंट आली होती की ताई ॲल्युमिनियमचा तवा कसा साफ करायचा ते सांगा, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा ॲल्युमिनियमचा तवा नक्कीच साफ करू शकता. तर आता पाणी थंड झालेलं आहे, आपल्याला ते जे थंड झालेलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की बघा तवा जो आहे तव्यावर अशा प्रकारे पांढरे डाग पडायला लागलेले आहे, म्हणजे जे काळपट डाग आहे ते दूर व्हायला लागलेलं आहे. आता ती चिंच जी आहे ती फेकायची नाही आणि त्या चिंचेने आपल्याला अशा प्रकारे जो तवा आहे तव्याला पूर्णतः भोवतालून अशी ही चिंच अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. याच्या आधीसुद्धा मी कढई कशी साफ करायची तो व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याला तुमचा छान असा रिस्पॉन्स भेटत आहे. आणि तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्कीच देणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा जाऊन पाहू शकता. तर इथे बघू शकता या प्रकारे आता चिंच जी आहे ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. चिंच काढल्यानंतर आता प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला किंवा प्रत्येकाच्या घरी मिळणारी जी ईट असते त्या इटीचा आपल्याला इथे भुरका करून घ्यायचा आहे. इटीचा भुरका घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा सर्फ घालायचा आहे. तर इथे मी इटीचा भुरका घेतलेला आहे आणि थोडा सर्फ घालून घ्यायचा आहे. आता याने आपल्याला हा जो तवा आहे तो घासून घ्यायचा आहे. आठवड्यातून एकदा जर आपण अशा प्रकारे इटीच्या भुरक्यानं जर आपला तवा घासला तर आपल्या तव्यावर बिलकुलच गंज चढणार नाही किंवा जे डागं चढतात किंवा जे जळालेले डाग असतात किंवा आपला तवा खराब व्हायला लागतो तर तो तवा खराब बिलकुल होणार नाही. ही सुद्धा टिप्स नक्की फॉलो करा. आठवड्यातून एकदा इटीच्या भुरक्याने आपला तवा नक्की घासत जा. तर आता बघू शकता अशा प्रकारे मी या इटीच्या भुरक्याने व आपला जो सर्फ आहे त्याने आपला जो तवा आहे अशा प्रकारे घासून घेणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, याचे काटं व हा तवा छान असा घासून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो तवा आहे किंवा आपल्या तव्याला जे डाग आहे ते पूर्णतः या इटीच्या भुरक्याने निघून जातील. आठवड्यातून एकदा काय करायचं, तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आणि कडकडीत असा गरम होऊ द्यायचा आणि सराट्याने तव्यावर चढलेले जे डाग आहे किंवा जळालेले जे डाग आहे ते अशा प्रकारे घासूनसुद्धा घ्यायची. ही सुद्धा टिप्स नक्की फॉलो करा, कारण की याने सुद्धा आपल्या तव्यावर चढलेला गंज जो आहे जर आठवड्यातून एकदा आपण असं हे काम केलं तर आपला तवा बिलकुलच खराब होणार नाही. आता अशा प्रकारे आपल्याला हा जो तवा आहे तो छान असा घासून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यावर जे डागा आहे किंवा आपला जो तवा निघालेला आहे किंवा जो तवा मुरलेला आहे तो पूर्णतः निघण्यास मदत होते. आणि तुम्ही इथे बघू शकता पूर्णतः जो तवा आहे तो निघायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता हा जो तवा आहे तो घासून झाल्यानंतर स्वच्छ अशा पाण्याने धुवून काढायचा आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे इथे तवा आपला छान असा घासून झालेला आहे. आता मी तुम्हाला पाणीसुद्धा टाकून दाखवते आणि तव्याचे डाग निघाले नाही का हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पाणी टाकल्यानंतर जेव्हा मी थोडंसं कसं साईडने पाणी केलं तर तुम्हाला दिसणार की तवा कसा छान असा निघालेला आहे. आता बघा किती छान असा तवा निघाला ना. फक्त आपण काही टिप्स फॉलो केलेल्या आहे आणि या टिप्सनेच आपण हा तवा छान असा घासून घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी चक्क असा आपला तवा निघालेला आहे. आता बघा साईडने थोडेफार जे काळपट डाग दिसत आहे हे सुद्धा आपण जर 1 ते 2 वेळा तवा छान असा गरम करून घेतला आणि हे डाग जर घासून घेतले तर हे सुद्धा डाग नक्कीच निघून जाणार. आजची ही तवा घासण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे काय करायचं, तवा कोरडा करून घ्यायचं, थोडं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण घासलेला जो तवा आहे त्याच्यावर बिलकुलच जंग चढणार नाही. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.